नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त न घेता मी स्पष्टीकरण करत आहोत. कर्मचाऱ्यांसाठी Good News, या प्रमुख चार मागण्या मान्य होणार. राज्य कर्मचाऱ्यांसाठी Good News, या प्रमुख चार मागण्या मान्य होणार. सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करणे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी Good News, या प्रमुख चार मागण्या मान्य होणार हे शीर्षक आहे आणि या शीर्षकाच्या अंतर्गत आपण माहिती पाहत आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांना दिलासा देणारी बातमी, कर्मचाऱ्यांच्या या मागण्या होणार पूर्ण. चला तर पाहूया बातमीचे संपूर्ण स्पष्टीकरण. बातमीचे संपूर्ण स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया, राज्य कर्मचाऱ्यांच्या या प्रलंबित चार मागण्या लवकरच पूर्ण होतील असे चित्र आहे. नक्कीच जर फडणवीस सरकारने राज्य कर्मचाऱ्यांसाठी या चार प्रलंबित मागण्यावर सकारात्मक निर्णय घेतला, त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा मिळणार आहे. सेवन पे कमिशन अंतर्गत राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या माध्यमातून राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या चार प्रलंबित मागण्या संदर्भात सकारात्मक निर्णय घेतला. यासाठी राज्याचे नवोदित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक निवेदन सादर करण्यात आले आहे. या निवेदनात राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करणे, बालसंगोपन रजा आणि जुनी पेन्शन योजना आणि रिक्त पदे भरणे या संदर्भात या चार मागण्याच्या संदर्भात मागणी केली असून, दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य कर्मचाऱ्यांना या प्रलंबित मागण्याच्या संदर्भात सकारात्मक निर्णय घेऊ असे आश्वासन दिले असल्याचे समजत आहे. अशा परिस्थितीत आज आपण देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलेल्या या निवेदनात राज्य कर्मचाऱ्यांच्या नेमक्या कोणत्या चार मागण्या उपस्थित करण्यात आल्या आहे या संदर्भात आता आपण थोडक्यात याची माहिती पाहूया. या मागण्या मान्य होणार. फडणवीस यांना देण्यात आलेल्या निवेदनात पहिली मागणी, सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेबाबत राज्य कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून सुधारित पेन्शन योजनेबाबतचा शासन आदेश लवकरात लवकर निर्धारित करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. दुसरी म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे तसेच देशातील इतर घटक राज्याप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील शासकीय सेवेतील कार्यरत कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबत लवकरात लवकर निर्णय घेण्यात यावा. तिसरी मागणी म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे राज्य शासकीय सेवेत कर्मचारी रुजू होत असताना रुजू होण्याच्या संदर्भामध्ये कर्मचाऱ्यांच्या बाबतीत रुजू झाल्यानंतर 2 वर्षाची बालसंगोपन रजा व्हावी, ही एक प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर चौथी मागणी म्हणजे विविध राज्यातील रिक्त पदे लवकरात लवकर भरण्यात यावे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.